समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. आष्टा भिलवडी मार्गावर अंकलखोप येथे अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये भिलवडीतील एका तरुणाचा मृत्यू झाला असून पुंदीप विक्रम मोकाशी असे मृत तरुणाचे नाव आहे. भिलवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भिलवडी येथील पुंदीप विक्रम मोकाशी वयवर्ष 33 हे शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी होंडा CD 110 motorcycle क्रमांक MH 10 DU 6879 वरून त्यांचा ट्रॅक्टर दुरुस्तकामी कोल्हापूर जिल्ह्यातील वारणानगर येथे सोडला असल्याने त्याचे काम पूर्ण झाले की नाही याची पाहणी करण्यासाठी भिलवडी येथून सायंकाळी 7:30च्या सुमारास गेले होते. त्यानंतर तेथील काम आटपून ते परत येत असताना आष्टा भिलवडी मार्गावरील अंकलखोप येथील अमर पाटील यांच्या जनावरांच्या शेडजवळ आल्यानंतर अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेमध्ये ते रोड लगत असलेल्या खड्ड्यामध्ये पडले. यामध्ये त्यांच्या डोक्यास, तोंडास गंभीर दुखापत होऊन अधिक रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. 15 नोव्हेंबर रात्री ते 16 नोव्हेंबर रोजी पहाटेच्या दरम्यान ही घटना घडली असावी असा अंदाज आहे. सदरची घटना रविवारी सकाळी 7च्या सुमारास अमर पाटील यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी फोनवरून याबाबतची कल्पना मयताचे चुलत भाऊ प्रदीप मोकाशी यांना दिली. त्यानंतर प्रदीप मोकाशी व त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी यांनी पुंदीप यास खाजगी रुग्णवाहिकेने भिलवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मयत असल्याचे घोषित केले. सदर घटनेची फिर्याद प्रदीप उत्तम मोकाशी यांनी भिलवडी पोलिसात दिली असून भिलवडी पोलिसांकडून अज्ञात वाहन चालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास police head constable Mahesh Ghaste यांनी केला असून घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे करीत आहेत. दरम्यान भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मृत पुंदीप यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर त्यांच्यावर अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.